कार्यानुभव विषयाचे शिक्षक आहेर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
काय ॲक्टिव्हिटी करा बरं वरती मुलांनो. बघा, अशा प्रकारच्या फुलदाणी त्यांनी विद्यार्थ्यांना बनवण्याकरिता प्रेरित केलं आणि आपल्यासमोर दिसत आहेत हे डोळ्यासमोर सर्व विद्यार्थ्यांनी या फुलदाण्या बनवलेल्या आहेत.
फुलदाणी बनवली आहे. तिचं माप 31 बाय 30 हे माप आहे.
आपण थेट त्यांच्याकडे.
ते पंचकोनी केलेले आहे.
हम्म.
मी 31 बाय 36चा पुठ्ठा हे फुलदाणी तयार.
माझे नाव देवेंद्र पद्माकर भोये. मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेतला आणि प्रिंटेड पेपर घेतले आणि त्या गमच्या साहाय्याने चिटकवले आणि षटकोनी षटकोनी फुलदाणी तयार केली आहे आणि प्रिंटेड पेपर घेतले आणि त्याच्या सहाय्याने हे असं डिझाईन कापले
हां. हां. छान. हां.
31 बाय 36 हे डिझाईन हे हे हे
आहे.
हे प्रिंटेड पेपर आहे.
मी 36 बाय 48चा फुलदाणी बनवली आहे.
प्रिंटर पेपर आहे.
मोठी आहे तुझी जास्त.
हो, आठशे कोणी.
हां, अष्टकोनी, अष्टकोनी. वा वा वा, सुपर, एकदम सुपर. फिरव बरं. जबरदस्त. याच्यासाठी टाळ्या उद्या बरं.
चौकोनी
आवडलेली.
चौकोनी केली
छान
फुलदाणी तयार केलेली आहे.
तू. लहान लहान आले.
हा मधला पुट्टा वेस्टेज होता, मग मला सरांनी शिकवल्यानुसार प्रिंटेड पेपरवरून.
ओके ओके ओके.
मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेतला आणि प्रिंटेड पेपरच्या सहाय्याने हे षटकोनी मी फुलदाणी बनवली.
बनवलं. ओके, पुढे.
माझे नाव गोपाल किशोर आहे. मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेऊन टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे.
टाकाऊपासून टिकाऊ. छान, टाकापासून टिकाऊ. टाळ्या करायला. टाकापासून टिकाऊ. ओके, पुढे.
माझे नाव नीरज राजेंद्र शिंदे. मी 31 बाय 24चा पुठ्ठा घेतला व टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली.
कोणती चौकोनी आहे का पंचकोनी?
चौकोनी.
चौकोनी. छान. तू?
माझे नाव आदित्य आनंद आहे. मी 31 बाय 24चा पुठ्ठा घेतला आणि त्याच्यापासून एक फुलदाणी तयार केली.
31 बाय 24. छान. हे फुल बनवले का?
नाही, हे नैसर्गिक.
मग नैसर्गिक. छान, नैसर्गिक. हा, पुढे.
माझे नाव ललित कुमार भास्कर गावित. मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेतला.
नीट कर, मला दाखव व्यवस्थित. डिझाईन काढायची बाकी राहून गेली त्याच्यावर ना.
31 बाय 31 बाय 36चा पुठ्ठा घेतला व एक.
ओके ओके ओके, छान. पुढे.
माझे नाव सायनाथ संजय वाघ. मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेऊन षटकोनी फुलदाणी बनवली.
हां, हे काय वापरले हे?
Water colour, water colour.
हां, Water colour. वा वा, तुझ्याकडे होते का? छान. हा, कलर छान दिल्यामुळे बेस्ट वाटतं. तुझं रे?
माझे नाव निखिल पुंडलिक बेनखोळे. मी 31 बाय 24चा पुठ्ठा घेतला आणि चौकोनी फुलदाणी बनवली.
चौकोनी.
हां.
वा रे वा. तुमचं झालं ना? तुझं, हां, तुझं बाकी आहे का?
माझं नाव यश भाऊसाहेब पाटील. मी वेस्टपासून बेस्ट फुलदाणी बनवली. मी 30 बाय 36चा पुठ्ठा घेतला व वॉटर कलरने.
बेस्टपासून बेस्ट. वा वा.
हां
मी मामाकडनं पुठ्ठा घेतला दुधाचा आणि ते त्याला माप दिलं
हां. दुधाचे वेस्टेज वाया गेलेले.
30 बाय 36.
हां, छान छान.
हो.
मी 31 बाय 24चा पुठ्ठा घेतला आणि फुलदाच्या चार कोणी फुलदाणी तयार केली व त्याला अशी पायपिंग केली आहे आणि टाकाऊ पुठ्ठ्यापासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे व याचे माप 31 बाय 36 असे आहे व याचे पहिले 8 सेंटीमीटरचं एक गोल कापायचं, मग 6 सेंटीमीटरचं कापायचं, मग 4 सेंटीमीटरचं कापायचं व त्यांना लेस लावायची.
छान. वा वा वा. वॉल पीस आहे ना?
हो.
छान बनवलं. अजून काम बाकी वाटतं ना? खूपच छान.
माझे नाव यश पडगे. मी 31 बाय 31 बाय 24चा पुठा घेतलेला आहे आणि घोटीव पेपरनी ते सहाय्याने मी असे ते नक्षी म्हणजे
हा काय आहे? कसं काय वापरलं तिथं?
घोटीव पेपर.
घोटी पेपर.
पूर्ण घोटीव पेपर आहे.
ही नक्षी तुझ्या मताने घेतली का?
हा, आणि चिकट असं मुरडवून असं कात्रीच्या सहाय्याने.
कसं कापलं तू? हां? कात्रीच्या सहाय्याने कापलं.
मुरडवून कापलेलं आहे.
बरोबर, छान डिझाईन एकदम छान आली आहे, सुंदर, बेस्ट.
माझे नाव हर्षद नरेंद्र भोये. मी 31 बाय 36चा पुठा घेऊन एक षटकोनी फुलदाणी बनवलेली आहे आणि त्याला प्रिंटेड पेपर मी डिझाईन केलेली आहे.
वा वा वा.
माझे नाव दीपक अशोक काळे. मी 31 बाय 36चा पुठा घेतलेला आहे. प्रिंटेड पेपर गमच्या सहाय्याने चिपकवून घेतलेले आहे.
खूप खूपच सुंदर, छान.
माझे नाव चेतन मोहन मिटके. मी 31 बाय 36चा पुठ्ठा घेऊन व प्रिंटेड पेपर घेऊन षटकोनी फुलदाणी बनवली आहे.
वा वा, डिझाईन छान आहे रे. ही डिझाईन कशी काय तूच कापली का?
हो.
का कोणाची मदत घेतली ती?
नाही, मीच कापली.
कसं काय कापली?
कागद मुरडवून घेतला आणि कैचीच्या सहाय्याने कापली.
एकदम सेम टू सेम, खूपच छान आले. हां हां, जसं काही रेडीमेडपेक्षाही भारी आलेले. हां, तुझं पंकज?
माझे नाव पंकज शिवराम भोये. मी 31 बाय 30चा पुठ्ठा घेऊन फुलदाणी तयार केली आणि हे प्रिंटेड पेपर लावून डिझाईन तयार केली.
वा वा वा, खूप छान. हे काय आहे?
स्माईलचं चित्र काढून.
वा वा, छान आहे. मुलगा हसतोय तिथं. तू दोन हां.
माझे नाव देवेंद्र शिवाजी गोलाईत. मी चौकोनी व षटकोनी फुलदाणी बनवली आहे.
दोन बनवल्यात?
हो.
हां.
आणि वॉल पीस बनवला आहे.
वॉल पीस कुठे? अरे वा, वॉल पीस तिरंगासारखा ना?
हो.
भारी बनवला रे, छान.
दुधाच्या पुठ्ठ्याने बनवला आहे.
वा वा, छान, खूपच छान. ना सांग बरं.
माझे नाव सागर हनुमंत काळे. मी 31 बाय 31चा पुठ्ठा घेतला व त्याच्यापासून टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवली. त्यासाठी मी प्रिंटेड पेपर, ग्लू आणि नक्षीकामासाठी डिझाईन बनवले आहे.
तू स्वतः बनवली? छान, सुंदर.
माझे नाव ओंकार हिरामन माले. मी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. मी एक सर्वप्रथम 31 बाय 24चा पुठ्ठा घेऊन सरांच्या मदतीने ही फुलदाणी तयार केलेली आहे.
सरांच्या मदतीने. मार्ग आहे. क्लॅप्स गो.
त्याच्यासाठी मी 6 वरचं माप आहे 6 सेंटीमीटर घेतला आहे. सगळे मिळून 31 बाय 36चा माप येतो.
असं केलं का? छान, व्हेरी गुड.
माझे नाव वैभव बाळू गायकवाड. मी 31 बाय 24चा पुष्टा घेऊन ग्रीटिंग कार्ड आणि चौकोनी फुलदाणी तयार केलेली आहे.
छान छान छान, बेस्ट.
माझे नाव रोहन संभार. मी दोन फुलदाणी बनवले.
दोन?
चौकोनी आणि षटकोनी.
ही मला तिकडची छान आहे. हां, जबरदस्त. ही डिझाईन एकदम छान, खूपच छान, आवडली मला. कशी बनवली?
ही 31 बाय 36.
हा पुट्टा कुठं आणला होता?
दुधाचा पुट्टा.
हा?
दुधाचा पुट्टा.
अच्छा, वाया गेलेला तिथनं. हां, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुझं?
माझे नाव दीपक तुळशीराम खाने. मी 31 बाय 36चा पुट्टा घेतला आणि
हा बनवला.
एक फुलदाणी बनवली. प्रिंटेड पेपर घेतले आणि त्याला सजवले, फुलदाणीला सजवले आणि ते पेपर घेऊन ते कापले, कात्रीच्या सहाय्याने कापले आणि ते
खूप व्हेरी गुड, छान छान छान. इकडे.
माझे नाव ललित सोमनाथ. मी 31 बाय 36चा पुट्टा घेतला पहिल्यांदा. त्याच्यानंतर मग तशी कृती काढली त्याच्यावरती, नंतर मी कापून घेतलं व याच्या साईडने चिटकवले, नंतर नक्षीकाम केलं.
Okay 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 okay.
माझे नाव प्रमोद अनिल मराठे. मी 30 बाय 31चा पुट्टा घेऊन षटकोनी फुलदाणी तयार केली.
तिला प्रिंटेड पेपर लावून तीन फुलदाण्या बनवल्या आहेत. एक चौकोनी, एक पंचकोनी आणि एक षटकोनी.
वा, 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 वा.
पंचकोनी फुलदाणी आहे का? तिला एक ते 30 बाय 31चा पुट्टा घेतला. त्याच्यावरती ते आखलं कसं कापायचं, मग कात्रीच्या सहाय्याने कापलं, ग्लूच्या सहाय्याने चिपकवलं, मग प्रिंटेड कागद आले, मग ऑर्डर केली, मग हे नक्षी काढले.
आणि हे काय आहे?
ते भिंतीवरचं शेप.
हे काय नाव? PI म्हणजे काय?
पियुष माझं नाव आहे.
पियुष, वा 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 वा. आहे. भारी रे, तुझ्या लग्नात लावलं तरी चालेल पुढे. हा पियुष, गाडीवर लावता ना? हा, खूपच छान, खूपच सुंदर. परत एकदा वरती दाखवा.